तीन इलेक्ट्रिकल जलपरी विहिरीतून काढून सामान चोरी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे तालुक्यातील बोरीस गावातील शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीच्या पाण्याचे तीन मोटार पंप जलपरी चोरीस गेल्याची घटना घडली आहे. टर्बोज्योती कंपनीची जलपरी मोटार चोरीस गेलेल्या मालमत्तेचं एकूण मूल्य रुपये 31,486 आहे. याबाबतीत सोनगीर पोलीस ठाण्यात सदाशिव कौतिक माळी, वयवर्ष 63, व्यवसाय शेती, राहणार बोरीस, तालुका जिल्हा धुळे यांनी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली आहे की मी वरील ठिकाणी एका परिवारासह राहत असून शेती व्यवसाय करून माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह करतो. माझं बोरीस शिवारात शेत गट क्रमांक 483 या शेतात विहीर असून विहीरची राहुल भीमराव महाले, सुभाष अवचित कोळी असे सामायिक वापर करत असून सदर विहिरीत पाण्याचा वापर करण्याकरता जलपरी मोटार बसवण्यात आल्या होत्या. दुपारी 9 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास राहुल भीमराव महाले हे शेतात विहिरीतून पाणी भरण्याकरता गेले होते, परंतु वीज पुरवठा नसल्यानं ते घरी परत आले. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मी घरी असताना मला राहुल भीमराव महाले यांचा फोन आला व त्यानं सांगितलं की थोड्या वेळापूर्वी मला राकेश अशोक पाटील याचा फोन आला व त्यानं सांगितलंय की तुमच्या शेतातील विहिरीत असलेल्या जलपरी मोटारी दिसत नाहीयेत, तुम्ही तात्काळ शेतात या असं सांगितल्यानं मी सोबत राहुल महाले, सुभाष कोळी या शेतात जाऊन विहीर लावलेली जलपरी मोटार पाहिली असता ती मिळून आली नाही. म्हणून आम्ही आजूबाजूच्या शेतात व परिसरात जलपरी मोटारीचा शोध घेतला, परंतु त्या मिळून आल्या नाहीत. म्हणून आमची खात्री झाली आहे की कोणीतरी अज्ञात इसमानं लबाडीच्या इराद्यानं आमच्या संमतीशिवाय खालील वर्णनाच्या जलपरी मोटार चोरून नेल्या. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं महात्मा ज्योतिबा फुलेंची 198वी जयंती साजरी. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. महात्मा ज्योतिबा फुले चौकात आज सकाळी ठीक 8 वाजता अभिवादन व भव्य शोभायात्रा सोहळा संपन्न झाला. त्या प्रसंगी दरबारगडाचे राजमाता पुष्पा कुंवरजी रावल व त्यांचे सुपुत्र महावीरसिंह रावल यांच्या शुभ हस्ते महात्मा फुले चौकात अभिवादन करून फुलहार अर्पण केला.
पदापर्यंत पोहोचलेले आहेत. राष्ट्रपती, पंतप्रधान, विविध पदावर.
त्यावेळी माजी सरपंच हेमराज पाटील, प्रकाश तात्या पाटील, सुरेश पाटोळे, पत्रकार प्रभाकर अडगाळे, पत्रकार गोपाल कोळी, महिला पत्रकार गायत्री धनगर, श्रावणतात्या अहिरे, प्राध्यापक काशीनाथ अहिरे, तुकाराम माळी, पांडुरंग सूर्यवंशी, ग्रामविस्तार अधिकारी तुषार साळवे, माजी उपसरपंच जगदीश खंडेराय, डॉक्टर किशोर महाजन व समस्त माळी समाज उपस्थित होते.
ही खरोखर देण म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्री.
सावता शक्ती युवा संघटना फुले ग्रुप यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की संध्याकाळी 5 वाजता शोभायात्रा निघणार आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे. संध्याकाळी काशीनाथ अहिरे यांनी श्रीफळ वाहून शोभायात्रेची सुरुवात केली. त्यात सावित्रीच्या लेकींनी गरबा नृत्य करत कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंती निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, गावातील प्रतिनिधी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ बंधू, सर्वांचं मी प्रथमतः महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. बंधूंनो, ज्या थोर समाजसुधारकांनी आपल्या या देशासाठी, आपल्या या समाजासाठी जे आपले विचार मांडलेत, जे कार्य केलेलं आहे, त्या कार्याची आठवण राहावी.
हम्म. लागेल. हा माजून लागेल विचार डेपो विचार. कॅबिन में विचार.
त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्यावर पावलावर पाऊल ठेवून आपला हा देश हा पुढे न्यावा आणि या दृष्टीने आपण थोर समाजसुधारकांचं जयंती, पुण्यतिथी हे उत्सव साजरे करत असतो.
किती वाजता? हा बसेल ना. हां, त्याला चप्पल उतरू जाय आणि लगेच दोलाच्या बस. मग मग त्याला ॲप लगेच तयार राहत.
आज या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या या जयंतीच्या दिवशी आपण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत.
हम्म. हम्म. बसले शिंदखेडा बसले.
मी प्रथमतः या ठिकाणी विनंती करेल
शिंदखेडा बसले शिंदखेडा नोलाच्या गाडी जाईल.
दादासाहेब महावीर शिवाजी रावल, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, माजी शिक्षण व आरोग्य सभापती दादासाहेबांना विनंती करतो की त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला पूजा करून श्रीफळ फोडून अभिवादन करायचे.
चौकडी उतराना. कल्याण कल्याण नोला त्याला बस भेट. हम्म. विचार ना किती वाजता.